वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात, फळ खातो बगीचात. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात, फळ खातो बगीचात. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती, पर्वत उचलला एका हाती. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती, पर्वत उचलला एका हाती. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात, सेतू बांधला समुद्रात. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात, सेतू बांधला समुद्रात. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची शेपटी कशी लंका जाळून खाक केली, लंका जाळून खाक केली. वानराची शेपटी कशी लंका जाळून खाक केली, लंका जाळून खाक केली. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत, पुढे उभे हनुमंत. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत, पुढे उभे हनुमंत. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा गाल, सीता लावे कुंकू लाल. सीता लावे कुंकू लाल. सीता लावे कुंकू लाल. वानराचे पहा गाल, सीता लावे कुंकू लाल. सीता लावे कुंकू लाल. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर. लय बाई जबरन करतो राम नाम गजर.